हा काय गाई? हा जेवली बाई, आताच सगळं काम आवरलं. म्हणले आता 5-10 मिनटं बसावा. धुणं झाले, भांडे झाले, फरच्या झाल्या. ते ना ते गेले पत्रिका वाटायला, सकाळी जायले आज. हा हा. आणि तोकडे पत्रिका दिल्या होत्या काल, त्या वाटल्या का तू? नाही बाई, जाय ना लवकर, मग टाक ना वाटून पटक्यान. हं? एक तर ना मला असं झालंय ना, कधी ते लग्न होईल. हा घेतले आवर, तुला पातळ घेतले, मग घेतलं तो जावाय आणि मग 5,000चं. ती माई मैत्रिणी पाय फशी. हा त्या फशीला दे पत्रिका बरं का. हा आणि त्या राधीची दिली का? अगं त्या राधीला दे, मंगलीला दे आणि त्या सुमनला दे बरं का. बरं बरं चालेल चालेल. हा चालेल, ठेवू का मग? हा ठेव ठेव. हं. बाई हे तर साऱ्या सकाळचे गेले, अजून यांचा पत्ता नाही. मला म्हण मी लगेच आलो पत्रिका वाटून, का बसले दिवसभर जाऊन कुठं काय माहीत बाई.
चला हो, आता आहे ना सगळ्या पत्रिका वाटायला झाल्या, एक माणूस ठेवला नाही मी. अख्खा नातवायकाला, मित्राला, शाळातले पार मित्र, पार शाळा मास्तराला सुद्धा देऊन आलो पत्रिका. शाळा तर बायको वाट पाहत असं म्हणशील, सारे सकाळचे गेले.
लय टाइम झाला हो.
मग आता टाईम होणारच, मग आता काय एक पत्रिका वाटायची का काय सांग बरं. गेलं म्हणजे हे बघ, एक पत्रिकाला गेलो गेलो का तिथं बसायचं 5 मिनिटं, लगेच चहा येतो, पाणी येतं, गेले 10-15 मिनिटं.
हा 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 हा, नाश्ता.
काही ठिकाणी नाश्ताही होतोय, पण मग काही ठिकाणी कटाळा करावा लागतो, निघायचं राहतं ना.
हा हा,
मग एक पत्रिका वाटायसाठी की एक अर्धा तास जातो.
बरं झालं. पाणी देऊ का तुम्हाला?
पहिले पाणी आण मला लय जाम झालं ग शांती. या गा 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 गा, या बाबा, हात पाय दुखू राहिले. एक तर ती गाडी पंक्चर झाली आणि एकाच्या गाडीवर बसून गेलो, त्या आईला ते पेताड होतं, त्यानं एक ठिकाणी गाडी काणी करून दिली. काय सांगते.
धरा, फ्रीजमधून आणली गार गार बाटली.
बस बरं, तो म्हातारी का पत्रिका दिला होता ना तो?
हा दिल्या ना बाई, काल ना आली होती माई म्हातारी.
मग ते वाटल्या का, तो सांगितलं का तिला?
तिला सांगितलं ना, त्या मा मैत्रिणी आहे ना सगळ्या, त्यांना सगळ्यांना दे म्हणले, त्या फशीन त्यांना.
हा, हे पोर कुठे गेला आता?
अहो ते गेले मंदिरात, ते म्हण मी येतो पत्रिका ठेवून देवळामध्ये.
देवाला व्हायला गेला का?
हा आणि तसं त्याच्या मित्रांकडे जाणार आहे कुठंतरी.
हा, पत्रिका द्यायला गेला असेल मित्राला.
हा तुम्ही कुठं कुठं दिल्या पत्रिका मग?
आता मी बाय सकाळी एवढं जसं निघालो ना, पहिलं संगमनेर गेलो.
हा हा
संगमनेर झालं शेडगाव, प्रतापपूर, हांगेवाडी, तुला सांगतो ते झाल्यानंतर दातली खोपडी, दोडी, दापूर, चास, नळवाडी, एवढे गावं घेत घेत आलो.
हा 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 हा, बर सगळे क गेले हो. आणि त्या माचुलत बहिणीला नाही गेले का द्यायला, ते मांजरगाववालीला?
अगे तेवढी राहिली पत्रिका पाय.
काय तुम्ही, तुम्हाला घरी सांगितलं होतं ना मग.
बरं आता एक कर, आता पत्रिका राहू दे. आता एक पत्रिका द्यासाठी ना एवढं लांब जायला परवडणार नाही, फोन करून सांग.
काय फोन वर नाही येणार, तिचा नवरा लय खराब आहे.
बरं नंबर दे मला, मी लावतो फोन. मग आता काय सांगू तो?
फोन बिन नका, तिचा नवरा लय खट्याळ आहे, येणार नाही तो. म्हणशील फोन आमंत्रण दिलंय, मी नाही यायला रिकामा.
आयला आता एक पत्रिका, अहो पण आता तू विचार कर शांती, एक पत्रिकेसाठी
एक तर आपलं वाणिकिनीच पोर आहे. हा आपले काय 10-10 लग्न होणार आहे का घरामध्ये?
नाही, तो म्हणणं बरोबर आहे, झालं लग्न किती दिवस राहिले?
मग
आता आठवडाभर राहिले.
तुम्ही काय करा, उद्या सकाळीच उठा आणि पहिले जाऊन या.
बरं जाईल बाई, दे तरी आता. बरं मी काय म्हणतो, आजचं काय करायचंय, काही काही द्यायचंय का?
मग आता मा राहिलं ना अजून.
तो काय राहील सांग मला, सांग.
काय राहिलं म्हणजे? हा तुमचा घेतला तुम्ही मस्त, तुम्हाला कोट बीट घेतला मस्त.
बरं तुला काय घ्यायची, साडी घ्यायची ना?
तुम्हाला वरबाप होऊन कुठे जायचं एवढं?
बरं वरमायची तुला साडी घ्यायची ना फक्त?
मला बारीतली पैठणी घ्यायची.
तो भाऊ नाही आणणार का वरमाय पणाला तुला?
अहो तो आणील, पण तो काची एवढी भारी साडी आणतो.
बरं तुला केवढ्याची घ्यायची आता?
मला लय महागाची घ्यायची.
येडी झाली का? एवढं नको खर्च करू.
मला तुम्ही ना खरंच.
5-1 हजाराची घे.
हा नाही नाही, 5 एक नाही घेणार बाई. माहिती आहे मी काय सारखी सारखी वरमाई होणार आहे काय?
अरे तू काय मला कर्ज करायला आली का काय गाड तू?
आणि मग मा तो नेकलेस नाही का?
हा.
मला तो नाही आवडत. मला एक नेकलेस करा मस्त बरं का.
अगं या पोराच्या लग्नाला किती खर्च येतोय किती नाही मला पाहू दे. हा तू लगेच असं एवढं खर्च करायला लागलं कसं व्हायचं सांग? हा
म्हणजे तुम्हाला मा खर्चाचं म्हणलं का लगेच साकडं पडत आहे ना.
बरं लग्न होऊ दे ना तुला, लग्न झाल्यानंतर काय खर्च करायचं ते करतो रे मी.
म्हणजे लग्न झाल्यावर काय मला काही तिथं काही नाचायला असं का तमाशामध्ये?
मग तुला दागिने घडितो, मग आता काय सांगतो?
नाही नाही, मला लग्नालाच मी चांगली दिसली पाहिजे, मला लग्नातच घ्या बाई.
बरं 10-1 हजारापर्यंत घे, पण डोक्याला ताण नको देऊ.
हा 10,000त काय येतं तुमचं काय राहतं?
बरं चाल मला ना जेवायला दे बरं.
आणि तुम्हाला सांगते, मला जर नेकलेस नाही केला आणि पैठणी चांगली घेतली नाही तर मी लग्नालाच उभी नाही राहणार.
आईला
म्हणजे वरमाई म्हणून मी बाहेर येणारच नाही, दार लावून बसल मधी. हा
नाही बरोबर. आता तुम्ही ना आता आहे ना मलाच घरात कोण ठेवा आणि तुम्हीच मोर नाचा आता लोकाय पुढं.
हा,
हा
लोकाय पुढे म्हणजे काय नाचायसाठी घेऊन राहिले का मी? काय बुका त्या काय माहिती.
चाल वय बाजी वय दे जेवायला चाल.
हा.
तो आण चालत नुसतं तो.
आपका आना दिल धड़काना मेहंदी लगा के. ओय बऱ्या,
अरे काय, अरे अर्धा तास झाला इथं मला बसून.
कटाळून गेला लगेच.
आणि मग तू काय म्हणे 10 मिनिटात आलो.
अरे रस्त्यात मला तो हा भेटला संदीप.
आईला तुला बी लय जोडीदार राहते बा.
जोडी आता तुला माहिती आहे ना मला जोडीदार किती आहे,
अरे हे महत्वाचं होतं ना आपलं.
पण सगळ्या जोडीदारामध्ये तूच मा खरा जोडीदार आहे.
हा मग आता हे बाय, महादेवाच्या मंदिरात जा इकडं.
या मंदिरात ना गुरु येईल का तिथं?
हा या मंदिरात जाय. हा येईल, सगळी तयारी होईल.
बरं बरं, शीतल आली का?
हा येईल, जाय बरं पटकन देशी.
दे पटकन. बरं कोणाला काही माहीत नाही ना?
नाही नाही, कोणालाच नाही माहिती काही.
अरे बाबा तू इथं लक्ष ठेव पण हा,
हा मी काय आता आहे ना इथंच उभा राहतो, कुणी आलं गेलं पटकन मी तुला आहे ना फोन करेल.
तिथं कोणाला मंदिरामध्ये जाऊन नको देऊ हा.
नाही नाही, मग असं लांबून लक्ष ठेवतो ना मी.
हा बरं, काही झालं तर मला लगेच पटकन फोन करा.
आणि मोबाईल जरा वरच्या खिशात ठेवू, आवाज आला पाहिजे रिंगचा.
बरं बरं, काय अडचण नाही. येऊ का?
हा चालेल.
इथंच थांब बरं का पण.
हा इथंच आहे.
रामकृष्ण हरे. सांग्या बाबा, आता जसं पडतो. शांती.
काय हो?
ए शांती.
हा.
मला उशाला आणते का ग? थोडं पाट तरी टाकी, उशी तरी दे.
आता इतके जेवले आणि लगेच पडत आहे.
अगं मग थोडी पाट टाकू दे. अगं किती लांबून आलोय तुला माहिती आहे ना मी.
बाई काय तुम्ही खाल्लं का लगेच झोपाय पाहते.
थोडा अर्धा एक तास फक्त, लई नाही दे. उश
अर्धा एक तास म्हणता म्हणता तुम्ही दिवसभर घोरत पडशाल आता जरा.
नाही नाही, कायच करत.
मग हा.
बरं मी काय म्हणतो आता ऐक ना, तेवढं त्या गायला आहे ना चारा पाणी कर बरं तू.
या बाय, मी ना इकडे पा, गायांना चारा नाही घालाय रिकामी.
I I. हा? का बरं?
नाही नाही, मला घरात काम आहे, ते गाया बियांचं तुम्हीच पाहायचं आता सध्या.
हा? त्याला पण नुसतं दूध खायलाच आहे का ग तू?
दूध खायलाच आहे का म्हणजे?
मग मग आता मी एवढं पत्रिका वाटून आलोय, हे करून आलोय, मग तो परत मला थोडं जातं जेवण केलं तर मग आराम करू देत ना.
मग तुम्ही नाही खाती का दूध? हा?
अरे काय बोलती काय वागती?
नाही नाही, दूध खाऊन तर पार असे पोचले, मला म्हणता तू दूध खाती.
हा का? तू बारीक होत चालली का?
हा, मी बारीकच होत चाले. मा बापाच्या घरी होते तेव्हा अशी होते.
हा बरोबर, तू दरवाजात घुसत नव्हती आहे ना?
मग आणि मग आणि लग्न करून आणले तेव्हा कशी होते मग?
हम्म. बरोबर, नको येडपार करू.
नाही नाही, उठा तुम्ही. तुम्ही आता झोपले का झोपूनच राहशाल.
अरे दोन
पहिले उठा, ते जनावरांकडे पावा बरं. वा व ते मुक जनावर आहे, त्याला चारा टाका पहिले. वा
बरं थोडं 2-1 मिनिटं पडू दे.
पहिलं उठा तुम्ही, पहिलं जा, मी घरातलं काम आवरून घेते.
आया नाही मला झोपून द्यायची तू येडा.
नाही नाही, अजिबात नाही.
I I I ये बाबू,
तुम्ही लय लाडवा त्या मग. म्हणजे पत्रिका वाटून आले म्हणजे जसं उपकारच करून आले.
आता हे पोरे जर लवकर येईल असतं तर त्याला चारा पाणी केला असतं जनावराला. हा पण या पोराला काय अक्कल नाही अड्या, जिकडे गेलं तिकडे जाते होतं, पर लग्न जवळ आहे चाललं तरी
तुम्हीच लाडून ठेवलं का? अहो अख्खा दिवस झाला जाऊन बसले, एवढा टाइम लागतो का पत्रिका ठेवायला?
काय माहिती आहे.
मग
थांब पाहतो त्याच्या घेऊ त्याला घरी, मग त्याला दाखवतोच.
तुम्ही त्याला जरासं झटकारून काढा.
बर.
बाई, या माणसाने मला कधीच रस्त्यावर उभं करून ठेवलंय, अजून येईना. ओ झालं का नाही? आवरा पटकन, चला.
तिला थोडा दम नाही बा. गुरुनी ना लय भारी आपलं लग्न लावलंय बरं का, तुला सांगतो.
हा मग ते गुरु आहे, मला भीती वाट राहिली अहो तुमच्या घरी यायची.
काची? मी आहे ना.
अहो तुम्ही आहे पण तुमच्या घरच्याला माहित नाही ना, आपण गपचूप गपचूप लग्न केलंय.
घरी गेल्यावर आपोआप माहिती होईल. चाल.
गुरुला किती दक्षिणा दिली हो?
गुरु 1100 रुपये मागितले गुरुनं.
1100 दिले का?
एवढे नव्हते मायक, 500 रुपये होते.
हम्म.
गुरुला म्हणलं एवढं घ्या बा, गोड मानून घ्या म्हणलं, येता जाता कधी आलो तर म्हणलं देऊन टाकीन तुमची दक्षिणा.
अहो मी त्या गुरूंना कालपासूनच सांगून ठेवलं होतं, ते साऱ्या सकाळचे येऊन बसेल होते माहिती का आपली वाट पाहत.
अगं तुला माहिती आहे का, मला आहे ना लवकर उठता येत नाही, जाग येते पण आहे ना उठवत नाही मला.
तुमचा हाच प्रॉब्लेम आहे हो.
जर उठलो ना तर आंघोळ करवत नाही मला.
मी तुम्ही बुरशीच राहते का?
बुरस नाही.
हा.
उठतो पण आंघोळ करायचा लय काटाळा येतो मला लय.
आज केले ना?
मग
आता आहे ना मी आले ना, आता सकाळी सकाळी 6लाच कडक कडक पाणी करून ठेवलं ना, आंघोळ रोज सकाळी आंघोळ करायची.
पाटे चोळून दे बर का पण.
हा मग घसून पुसून आंघोळ घालीन ना मस्त दगडाने. आळशीपणा मला आवडत नाही बरं का, मी 5लाच उठते.
5ला उठती?
हा मग.
बरं आहे चाल, चांगलं आहे. बरं मी काय म्हणतो ऐक.
हा.
हे बाय आता आहे ना आपलं घर त्या बाय ते समोर आहे.
हा ते आहे का?
हा.
हं.
हे बाय आता हे इथून जेवढं दिसतं ना पार त्या लिंबाचं झाड आहे ना ते समोरचं.
हा. हा हा.
कोणतं?
ते मोठं लिंबाचं झाड. हा.
हा त्या लिंबाच्या झाडा पोत सगळी जमीन आपली आहे.
हा का?
हा इथून तर त्या टोका पोत आणि इथून तर इकडं ते घर दिसतं का पोपटी कलरचं?
हा हा कौलाचं ना?
हा त्या घरापर्यंत आपली जमीन आहे.
हं.
आणि ते पोपटी घर आहे ना ते पहिले तिकडे राहायचं बरं का आम्ही.
हं. त्या पोपटी घरामध्ये राहायची का कौलाचं पडकं आहे?
हा हा ते ते पडत आलंय आता मग. त्याच्यामुळं आम्ही ना इकडं बांधलंय घर.
हे नवं बांधले का?
हा इथं राहतो आम्ही.
बर.
चला आता आहे ना
हं.
घरचे वाट पाहत असतील माई, म्हणशील हा कुठे गेला. असं जर पाहिलं ना घरच्यांनी मला ती चकितच होऊन जातील.
चकित होतील पण तुमच्यावर आणि माझ्या फायरिंग केली मग काय करायचं?
हा फायरिंग, हा मी ऐकतोय त्यांचं. चाल तू.
चला मग.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. छे, नवरदेव नवरी, अ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अरे मी काय पाहू राहिलो?
काय?
नवरी नवरदेव.
हा मग.
मग काय लग्न केलं का काय?
मग आता लग्नच केलं. आता हे दिसत नाही का तुम्हाला मांडावळ्या, हे हार?
आलं लक्षात, आलं लक्षात.
काय?
तू का माझ्या पोराची झेरॉक्स कॉपी केली काय नु गाड्या?
मग आता तुमच्या पोरांना नाही का लव्ह मॅरेज केलंय?
अरे तुझं डबल अभिनंदन. आता काय आहे, मुली भेटती नाही.
हा म्हणून तर.
मी तर म्हणतो ना 2-3 वर्षांनी अशी पद्धत निघाल का आई वडीलच सांगतील आपल्या मुला मुलींना, जाय बाबा एखादी मुलगी बघ तू.
हा मग.
अशी परिस्थिती आहे. चांगलं तुझं डबल अभिनंदन. अरे पण मग मला तर कळवायचं ना राव. हा
अहो लव्ह मॅरेज केलंय आम्ही, मंदिरात केलंय.
अरे पण तरी आलो असतो ना मी मंदिरात आलो असतो राव, मला किती हौस तुझी आली. बरं चला आता आहे ना वळणी तरी टाकीतो ना मग. हा
टाका ना मग.
चला आता मला लय घाय झाली.
कुठं कामावर निघाले काय?
हा ना, कंपनीत एक उशीर झाला तेवढं तू दिसला मला. हे काय करू आता?
हा हा. द्या तिलाच द्या.
हा का, घ्या.
हा.
ठीक आहे ठीक आहे, आनंदाने प्रपंच करा हा?
हो हो.
एकदम चांगला स्वभाव आहे त्याचा आला.
हा.
हा आणि काही कंप्लेंट असेल ना तर मला कळवा. हा मित्र आहे आम्ही लहानपणाचे. हा येऊ मग.
हा हा.
ओके.
हो, कोण होता तो माणूस?
तू ओळखलं नाही?
आता मी कस काय ओळखील?
ते भास्कर नाना आहे ना.
भास्कर नाना तुमचे का?
गावात नाही का ते पाठाजवळ राहते ते गुग्याचे इथले.
हा हा.
ते भास्कर नाना आहे.
एवढं काही चिकट आहे बाय, 5 रुपयाची नोट दिली, ववाळणी टाकली तर.
आता त्यांनी जेव्हा पैसे काढले ना तेव्हाच म्हणलं, पण जाऊ दे, दिले ना ओवाळणी तर टाकले ना. त्या माणसाला एकटे ना पगार नाही.
आपण नवीन नवीन नवर देव आहे, 101 रुपयाचा टाकावा. 100ची नोट होती, बाबाने अशी खिशात घातली, मी पाहत होते.
हा का?
हा, आणि 5 रुपये काढले वरती आणि फिरवले आणि म्हणता आता धारा.
बरं चल आता पटकन घरी जायचंय, चल.
बाई लय हवा सुटली, पक्की घाण होती ग या अंगणामध्ये, सारखं जाडीत राहावं लागत आहे. हे काय कावाचे गेले ते गाईला म्हण मी चारा टाकीतो, बसले तिडच, मग कुट्टी करीत बसले का काय काय माहित बाई. आणि हे पोरतय ना, याला तर किती बोला हे काही सुधरत नाही बाई.
हे बाय आपलं हे घर आहे बरं का.
छान आहे घर.
हा ही आई आहे माझी.
तुमची आहे का?
हा चाल.
काय रे
काय
हे काय आहे?
काय म्हणजे?
तू तर काय हारण बिरण घालून आलाय.
हा मग
हे बाया, अरे तू लग्न 8 दिवसावर राहिले आणि तू आजच मंडोळ्या बांधून बसला
लग्न करून आलो आम्ही दोघं.
काय?
हा
हो बा, कुठं गेलं हे माणूस? अहो ऐकलं का? पप्प्याचे पप्पा, पप्प्याचे पप्पा, अहो इकडे या ना, अहो लवकर या. बाई काय हे माणूस चाललंय दमादमानी.
काय गागते काय?
अहो काय गागती, इकडं या, ये पा.
काय काय रे?
काय?
अरे काय आहे?
काय म्हणजे?
हत्या?
अहो मी झाडीत होते, मला तर करंटच बसला बाई, शॉक बसला मला तर ते पाहून.
अरे तू काय करू राहिला ये?
लग्न केलं न काय?
अरे तो लग्न 8 दिवसात आलं, तो मध्येच कसं काय लग्न का काढलं?
आणि ही कोण पोर आहे?
ही ओळखले नाही का?
नाही रे बाय.
ही गावातलीच आहे ना.
गावातली?
कोणाच्या?
आपल्याच गावातली ना.
कोणाची?
अहो ते जयश्रीबाईची पोर आहे ना.
आता एक कर, माल एकूण गाल जोड आता तू.
हा का बरं?
हा मग आता एक तो काय आता मला जगात तोंड दाखव ठेवलं का जागा?
का बरं? आणि तुम्ही ठेवलं का मला तोंड दाखवायला जागा ठेवली तुम्ही?
काय म्हणजे
तुम्ही तुमची सोय करून घेतली, मला माझी सोय नको का?
अरे तू सोय आता लावलीच होती ना तवाली ब्या, 8 दिवस लग्न आलं तर या पत्रिका वाटल्या, हे केलं. हा
अरे काळ तोंड्या बाप अजून पत्रिकाच वाटाय जातोय, तुला लाज कशी नाही वाटली? हा
दादा आईला सांगा बरं का, एक तर नाही माई सख्खी आई नाही,
अरे बरोबर आहे, तिच्या मावस भावाची पोर पाहिली ना.
मला ती आवडतच नव्हती, तुम्ही काय पाहायची गरजच नव्हती ना तुम्हाला.
ए, काय झालं त्या पोरीला? अरे असं सोन्यासारखी पोर आहे.
काय नाही त्या काय नाही त्या पोरीला मला सांग.
हा.
अहो ती काळी नुसती ढेकळात टाकली तर ओळखू यायची नाही अशी पोर आहे आणि तुम्ही म्हणता काय?
काय काय मी तिच्यात? आईला.
ए अरे काळ्याचं गोऱ्याचं का मांस बुजून खायचंय का तुला? हा अशी
हा?
नाही नाही, मला ती आवडतच नव्हती. माझं प्रेम हिच्यावर होतं किती दिवसापासून.
आता मा भावाला का तोंड दाखवू का नको आता?
अरे काय सांगते तू आता?
हा.
याला मला पार आता खाली पाय लावलं बा, बीपी I हो राहिला आता. काय करू सांग आता.
आता तो भाऊ मला दारात उभा करील का? हा.
हायला या पोराने पार आहे ना अवघड केलं.
अरे तुला आधी सांगायचं ना मग का मला ती पोर पटत नाही.
अरे जिकडे तिकडे जिकडे तिकडे सुपर तारखा देऊन टाकल्या, लोनचं तारखा दिल्या, बँजो पार्टी तारखा दिल्या, स्वयंपाकवाल्याच्या तारखा दिल्या, हं, आख्या पत्रिका वाटल्या. हा काय तोट्या तुला लाज वाटली नाही? हा बाडव्या.
हा बघा, तुम्ही ना असं काही बोलू नका बरं का. तुम्हाला आधीच सांगत होती, ती पोर मला आवडत नव्हती. आणि ती पोर कशी ना, मी तिचं आहे ना सगळा बायोडाटा काढला, माहिती का?
कशी आहे?
कशी होती, कशी होती?
कशी आहे?
हा, ती ती पोर आहे ना या बाईच्या नातेवाईकातली पोर आहे, बरोबर?
हा, कशी आहे पोर? हा हा.
अरे खानदानी ते.
अहो तिचं आहे ना दुसऱ्या बरोबर लफडं चालू आहे, मला सगळं माहिती आहे.
ए काही भुकू नको, तोंडाला येईल ते.
नाही रे, तुला माहित होतं का?
हा. ए या बाय, तुम्ही माव ये नका करू बर का. ती पोर अशी धुतल्या तांदळासारखी अशी नाही तुमच्या पोरासारखी.
हा, ही बाई आहे, हिच्या नातेवाईकातली पोर आहे, ती तिचीच बाजू घेणार दादा.
हा.
तिच्या मावस भावाची पोर आहे.
आपण ती लय ना चालू पोर होती.
या बाय, अजूनही तोंड सांभाळून बोल तू. हे जर मा भावाने ऐकलं ना याचे तुकडे करून टाकील पार, माहितीये का?
आईला आता मला तर अवघड झालं बा आता मला ना.
हा.
हे बाबू.
मला तोंड दाखवाय जागा नाही राहील. हो, काय झालं तुम्हाला?
हे बाबू.
ये देवा, आता काय करू? ए मेल्या, तो मुळेच ना झालं सगळं.
हो, मायामुळं नाही झालं.
हो उठा ना. आता काय करू?
दादा उठा ना. हो दादा, दादा, दादा काय झालं?
हो ऐकलं का? पाणी आणू का?
हो दादा उठा ना. दादा, दादा, ओ दादा, दादाला काय झालं काय माहिती. दादा
उठा ना. अरे मेल्या, तो मुळेच ना झालं सगळं. त्याचं जीवाला काय कमी जास्त झालं तर मी कोणाच्या तोंडाक पाहू आता? हा.
तुम्हालाच काही काम नव्हतं.
काय काम नव्हतं म्हणजे?
मला ती पोर काळी पोर आवडत नव्हती तुम्हाला.
या बाय, अजून थोबाड सांभाळ तू. काळी नाही ती, अशी देखना दिवा हिच्यासारखी नाही. हा, ही आणली चिचुंद्री करून चवना दवईला.
अय तिला काय बोलायचं नाही बरं का, आधीच सांगतो.
हा.
हा हा,
काय बोलायचं नाही म्हणजे? हा, लाज वाटत नाही का तुला? अ उठा ना, आता मी काय करू? त्यांना काही कमी जास्त झालं तर या हिचाच पाय गुण या कुतारडीचा.
अ मी काय केलं?
आई लय वेळा सांगितलंय तिला काही बोलायचं नाही म्हणून.
हो उठा. थांबा आता, तो बापाला इकडं शुद्ध येऊ दे, पार बेशुद्ध झाले.
हे बाबू.
उठले उठले उठले.
हे बाबू.
दादा काय झालं
आई.
हो उठा.
तुम्हाला?
अहो तुम्ही काला टेन्शन घेता त्याच्यावालं? हा.
तुम्ही वर या, इथं बसा, वर बाजावर बसा, इथं बसा.
ए शांते, तेवढी टोपी आणि मावली.
हा.
काय झालं दादा, चक्कर आली होती का?
बीपी वाढला मावला.
कसं काय?
थोडा घामपूस ग शांती.
बाई डावडावा घाम आला बापाला, लाज धर थोडी. हा.
दादा, आईला सांगा बर का, ती काही बोलू राहिली, काही बोलू राहिली मला.
हा बाई, फक्त त्याने काही कमी जास्त हो दे मान नवऱ्याला, मग तो आकडे पाहते मी. हा.
मा बाप येतो, कळालं का दादा? हो दादा.
तू माझ्याशी बोलूच नको आता.
का बरं?
नाही.
असं काय करते दादा?
नाही, आता बोलूच नको तू माझ्याशी. तू इकडं माझ्याजवळ थांबू सुद्धा नको बाबा. तो माझा जमणार आहे ना आता बस. मी तो आतापर्यंत लय केलं, पण तो मला हे दाखवलं आता बस.
अहो, ही एकदम चांगली पोर आहे दादा.
मला लग्नाचा 5 लाख रुपये खर्च झाला, बॅग काय कोणा भरायची आता?
लग्नाचा?
हा. मी लोकांना लॉसला याला त्याला आडोस दिले, पत्रिका वाटून बसतो जगाला.
कोणत्या लग्नाचा?
काय करायचं याचं?
मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तुम्ही हा खर्च करू नका, ती पोर मला आवडत नाही.
हा?
तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी? तुम्ही कायला बळजबरी केली?
तो अरे मला वाटतं तू चेष्टा करतोय काय?
मी काय चेष्टा करणार आहे का दादा?
हा? हं?
अहो, ती या बाईच्या नातेवाईकातली पोर आहे. आपल्याला एवढी प्रॉपर्टी, ही बाई आणि हिचे नातेवाईक सगळे आपली प्रॉपर्टी हडपायला बसले. तुम्हाला कसं कळत नाही?
का हो? सारखा बाई बाई म्हणतो, याला काही वाटत नाही का? तुम्ही थोडं बोला ना त्याला. हा आई हा
अरे आई म्हण जरा, आई म्हण जरा.
अहो, पण माही सख्खी आहे नाही, सावत्र आई आहे.
अरे
सखी सावत्र का पण आई आहे ना मी. हा.
अरे तो आईला गच कळ लागली, तू झाला तवा हिला गच कळ लागली नाही, पण तरी तुला पोर पोरच म्हणते ना मावाला.
अहो, म्हणती ती फक्त तुमच्या देखता म्हणतीये.
हा
आणि आमचं लग्न झाल्यापासून तुला थापून कोण घालीत होत?
हा.
हा
दादा ऐका तुम्ही आता, ही जेव्हा तुम्ही घरी राहते ना तोपर्यंत मला आहे ना गोड गोड बोलती, आणि तुम्ही गेले का मला जेवायला सुद्धा देत नाही, माहिती का तुम्हाला?
भाऊ जाऊ दे आता, तू आहे ना आमच्यात काही राहू नको, तू कुठे राहू शकतो, थांबूच नको इकडे आता तू.
असं काय करते दादा?
नाही, थांबूच नको, जाय तू आता. तो केली ना, तू बापाचा शब्द टाळला ना, तू जाय आता.
अहो, पण तुम्ही पण या वयामध्ये कशी कवाय ना दुसरी करूनच आणली ना.
ते माय मी ठरवलं होतं, मला मला गरज होती म्हणून मी केली. हा.
मग मला गरज नव्हती का?
पण तू मा पोरे आहे ना, तो बापाचं ऐकायला लागत होता का होता? तुला आई म्हणून करून आणली ना मी.
हा.
मग आपल्याला खावटायला स्वयंपाक करायला कोणी होतं का? कवर मी करून घालू तुला.
अहो, माझी सख्खी आई कशी होती, मला जीव लावायची. ही बाई जशी तुम्ही करून आणली ना तशी ती ना तुम्ही असल्यावरच फक्त माशी गोड गोड बोलत. तुम्ही एकदा बाहेर गेले का माशी लय खट्याळपणा करीती.
बाई किती खोटं बोलतो पा. हा गचा गचा म्या करेल खातो आणि वरून 10-10 टाइम लागत, 3 टाइम जेवतो आणि वरून तुम्हाला नाटकं सांगतो पा.
नाही, तू थांबूच नको तू माझ्या, तू नाही बरं माझ्यात पाहिलं जाय तू.
हा पहिलं उचकायला पहिलं निघा.
हे प्री जाय ग.
अहो, असं नका ना करू.
नाही थांब बाय मार तू परत बीपी वाढवशील, तू निघ कुठे जाय.
आम्ही कुठं जायचं? आम्ही कुठं जायचं?
आम्ही कुठे जायचं? लग्न करून आले आम्ही.
रस्त्यावर राहा, कुठे राहा. हा बरं आले लग्न करून निघ रे माझ्या तू पाव झाडू आणि मार.
ओ,
नाही नाही आता हा
याच्या का मला पाव दे एकदा.
मी काय आणतो, जातो मी.
हा हा जाय शिस्तीत जा आता.
तुम्ही सुखाने राहा.
हा राहील राहील.
हो चला माझ्या आई बापाची
आम्ही कुठे?
हा जाय जाय.
हा जाय जाय जाय. हा
करून दाखतील तुमच्या नाकाचं टिचून.
करून जा बाई, 10-20 पोरं काढा बसा जा हिंडा जा.
काय काय करून दाखवशील? हा हा करा करा.
संसार करून दाखवू.
हा आता तुम्ही जा आणि फक्त परपंच करून दाखवा आणि पोट भरून दाखवा तुमचे, जा.
मी भरणारच आहे दादा.
हा बरं ना मग.
मी ना एवढा एवढा मोठा जरी झालो ना, तुम्ही जे सांगितलं ते काम मी करायचोच. सारं सकाळचं उठलं तसं वावरामध्ये जायचं आणि रात्री 9ला आणि 10ला घरी यायचं.
हा. हा, मग आता याला बाहेर आता आहे ना, घराच्या जाऊ बाहेर पडशील ना तेव्हा तुला कळेल किती कामं करावं लागत बाहेरचे, तेव्हा खायला भेटत.
हेच काम होतं महाभोवती. हा. काय?
इकडं काम नाही केलं तर आयतं खायला भेटत तुला.
अहो दिवस आणि रात्र आयतं बसून खायचा, अख्खं काम आम्ही करीत
हा. हा?
अहो दादा, ही काय बोलू राहिले, आयतं खातो आयतं खातो.
होतो दोघं नवरा बायको. हा हा
हं?
ही बाई जशी आली ना तसं आहे ना, हे काम कर ते काम कर तरच तुला खायला देईल, अशी करायची. आता मी तुम्हाला कधी सांगितलं नाही, पण आज सांगितलंय तुम्हाला ही गोष्ट.
बरं सांगितलं भाऊ, तू जाय, तू नको थांबूच नको आता.
हा मी जातो.
हा, जाय बरं निघ, नको थांब, जाय जाय तू कुठे जाय, जाय
चला आपण यांच्याला शिकवून दाखवू संसार.
हा जाय जाय.
निघ.
अहो आता मला तोंडात मारायला कुणी राहिलं नाही ना.
अरे काय तू आणि जोडीची शांती आता.
हा अहो तोंड नको जोडू तर काय करू आता?
हा? मग आता काय करते?
हा अहो त्या मा भावाला काय सांगू, एक वाणिकिरीची पोर होती त्याची, ती माहिती आहे का? हा
आता काय आता सांग रे बाय, आता आपण 2-4 लाख रुपये इकडे तिकडे खर्च बसलो, घरात बाजारात आणून तुला पत्रिका वाटल्या सगळ्या रोखायला, मग आता काय करायचं सांग.
अहो त्याची परिस्थिती एवढी गरिबीची असताना त्यांनी किती खर्च केलाय त्या पोरीच्या लग्नासाठी माहिती आहे का?
बरं आता काय करू आता ऐक, आता आपण दोघंही जाऊ त्याच्या हातो पाया पडू,
हा काय आता पाय परू, पोरीच्या जातीला कलंक लागतो, आता दुसरं मागणं धजल का तिला कोणी?
पाहू एका देव पोरगा मग आपल्या नातेवाईकातला, मग आता काय?
हा
हा
बाई चांगलं नाही केलं हो तुमच्या त्या काळ तोंड्या पोरांनी.
नाही नाही लय बेरड निघाला, लय बेरड.
हा म्हणजे त्यांनी बापाची सुद्धा राखली नाही.
हा हा ना,
हा राहिली का तुम्हाला थोडी तरी? हा पार ना गाय लावली तुमची.
नाही अजिबात नाही हो. मग त्याच्यामुळे मला पाहिलं कसं झालं आता.
आणि मग बरं या बाय, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा
तुम्हाला काही कमी जास्त झालं असतं तर मी कोणाच्या तोंडाक पाहिलं असतं सांगा बरं.
मग जा जा, नको नको रडू नको, जा चाल बरं आपण आहे ना असं कर, पत्रिकाची पिशी राहू दे इकडं आता, आपण चाल तो मावस भावाच्या घरी पहिलं.
हा हा बाई मला तर येवतच नाही, तुम्हाला सांगते आता लय बोलल तो मला फडफडा. हा तो म्हणशील अक्का तुला असं फसवायचं होतं तर आधी का नाही सांगितलं तो?
काय नाही काय नाही, मी आई सांगत. हा ते बरोबर आहे.
हा मग
मग आता काहीतरी सांगू, रडू गागू दोघं जण तिकडे जाऊ, मग आता काय करते?
अहो एवढी देखणी पोर आहे हो, काय नाही थोडा सावळा कलर होता आणि याचा का लय उजेड पडला होता काय? हा
जा आता त्याला लय अप्सरा भेटेन बारी असं.
आणि लय ना गोडाची ती चवणा धावाची भिंगुरी हा एवढी एवढीशी तर आहे भिंगुरी, एवढी एवढीशी.
हा आजी चिचकोळी आणली करून. हम्म हा काय मा काढला त्या.
हा मा भावाची पोर तरी किती गोड अशी उंच पुरी होती.
हम्म जरूर जरूर होईल, हाऊस होईल, येईल तो आपल्या का पाया पडायला.
हा आणि तुम्हाला आता सांगून देते, पाया पडाय जरी आला आज जर तुम्ही त्याला घरात घेतलं तर तुम्हाला सुद्धा हाकलून देते घरात.
हा नाही मी तुझ्या शब्दात पुढे सांगते.
हा तुम्ही माझ्या शब्दाच्या पुढं नाही हे मला माहिती आहे, पण जर त्याला परत त्याला डायरेक्ट सांगायचं मी तुला मेलो आणि तू मला मेला.
हा बस. हा बस. हा हा. बरं आता तू काय कर, मला कपडे दे बरं कपाटातले नवे, आणि जाऊन आपण त्याला सांगून देऊ, म्हणजे ते आपल्या भरोश्यावर राहणार नाही, म्हणजे दुसरा पोरगा पाहून घेतील ते.
हा हा
हा हा चाल पो चल.
लय कठीण केलं ओ या पोराने, खरंच सांगते.